नमस्कार मंडळी, मी जव्हारची स्नेहा. तर मंडळी, आज आपण आलो आहोत जव्हारमधील प्रसिद्ध कपड्याचे दुकान जन्नत कलेक्शन येथे. तर मंडळी, या दुकानाची ब्रीद वाक्यच आहे की जे जे तुमच्या मनात ते ते आमच्या दुकानात, आणि याची प्रचिती आपल्याला दुकानात आल्यावरतीच कळते. तर मंडळी, आपल्या या जन्नत कलेक्शनमध्ये ट्रेडिशनल वेअरपासून तर वेस्टर्न वेअरपर्यंत व लहान मुलांपासून तर मोठ्या मंडळीपर्यंत आपल्याला नवीन ट्रेंडवाले आणि फॅन्सी व मॉडर्न असे कपड्यांचे कलेक्शन भेटतील. आणि आपल्या भारतीय स्त्रियांचे आवडते वस्त्र म्हणजे साडी. तर मंडळी, जन्नत कलेक्शनमध्ये साड्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत, जसे की पारंपरिक सहावारी व नऊवारी साड्या व तसेच पार्टीवेअर साड्या, अशा विविध प्रकारच्या साड्या येथे अवेलेबल आहेत. तर मंडळी, जन्नत कलेक्शनमध्ये दोन ऑगस्ट ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत भव्य असा धमाका सेल आहे. तर मंडळी, दोन आणि तीन ऑगस्टला जन्नत कलेक्शनला नक्की भेट द्या. आणि हा मंडळी, नऊ ऑगस्टला आपला आदिवासी दिन येतोय. तर मंडळी, तर या सेलचा भरपूर फायदा घ्या. नमस्कार मंडळी, मी जव्हारची स्नेहा. तर मंडळी, मी आज आलेली आहे जन्नत कलेक्शनला शॉपिंग करण्यासाठी. तर मंडळी, इथे दोन ऑगस्टला सेल आहे, तर तुम्ही नक्की विजिट करा. मी खाली ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही नक्की नक्की विजिट.
हाय फ्रेंड्स, हे माझं शॉप आहे जन्नत कलेक्शन, मोर्चावरती जव्हार. तुम्हाला दोन तारखेला सेलमध्ये यायचं आहे. भरपूर काही तुम्हाला वस्तू ऑफरमध्ये मिळणार आहेत.